Smart Ahmednagar News.
Shri संत ज्ञानेश्वर महाराज पायीवारी पालखी सोहळा दोन हजार पंचवीस. श्री संत बाळूमामा श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर पायीवारी दत्तकृपा परब्रह्म गोपाळनाथ महाराज एकतारी भजनी मंडळ पिसुर्टी यांच्या वतीने दिंडी चालक हबप अण्णा महाराज चोरमले आणि हबप माणिक महाराज चोरमले यांच्या हस्ते बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार यांनी वयाच्या पन्नासाव्या वर्षी वकील ही पदवी संपादन केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दिंडीतील सर्व वारकरी उपस्थित होते. यावेळी दिंडीतील हबप माणिक पाटील चोरमले यांनी सुनील तात्या धिवार यांच्याबद्दल सांगितले की सुनील तात्या धिवार हे एक असे व्यक्तिमत्व आहे की ते गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र कष्ट करत आहे. कायम बहुजन समाज कसा एकत्रित येईल, शिक्षित कसा होईल, तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम कसे करता येईल यासाठी त्यांचे बहुजन हक्क परिषदेच्या माध्यमातून प्रयत्न चालू असतात. आज त्यांनी वयाच्या एकावन्नव्या वर्षी विधी क्षेत्रातील वकील ही पदवी पास झाली, त्यामुळे आम्हा सर्वांना त्यांचा अतिशय आनंद होत आहे. त्यांच्या सामाजिक क्षेत्रातील कामाची दखल घेऊन बारामती येथे अहिल्या विकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास नाना देवकाते यांनी आयोजित केलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. ही बाब निश्चितच आमच्यासारख्या सर्व बहुजन समाजाला अभिमानाची आहे. तात्यांचा सत्कार अजितदादांच्या हस्ते करण्यात आला. ही बातमी मला पुण्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज पायीवारी पालखी सोहळ्यामध्ये समजली आणि मला असले झाले की मी कधी सासवडला जाईन आणि आमच्या दिंडीच्या वतीने तात्यांचा सत्कार करेल असे झाले. आज आम्ही संत सोपानकाका भूमीमध्ये आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये तात्यांचा सत्कार दिंडीच्या वतीने केला, याचा आम्हाला खूप आनंद झाला. प्रतिनिधी शामराव जगताप.
याची देही याची डोळा इथंच आहे. तसं हा जो सोहळा मला सत्काराचा मिळाला महाराज तुमच्या या दिंडी प्रमुखांच्या वतीनं, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं, हा खरोखरच माझ्यासाठी खूप खूप मोठा सत्कार. या पाठीमागं माझ्या आईची प्रेरणा आहे. माझ्या आईमुळं मी वकील झालो. खरं तर एक्कावन्नव्या वर्षी वकील होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, पण तसं मी शाळेत पहिलीपासूनच हुशार होतो बरं का डॉक्टर. मी दहावीला पहिला आलो होतो, बारावीला पहिला होतो, ग्रॅज्युएशनला डिस्टिंक्शनमध्ये होतो, एम एला फर्स्ट क्लासमध्ये होतो. पण फक्त.